जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया नेमकी सध्याची स्थिती नेमकी काय आहे तर त्या अनुषंगाने आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्याच्यामध्ये बघा महत्त्वाचं या ठिकाणी शिक्षक भरती 2022च्या जर आपण विचार केला, 2017च्या शिक्षक भरतीचा विचार केला तर ह्याच्यामध्ये बऱ्याचशा जे काही या ठिकाणी त्रुट्या होत्या तर त्या त्रुट्या सध्या बघा आपल्याला पाहायला मिळाल्या आहे. आता शिक्षक भरती 2025मध्ये ज्या काही 2022मध्ये या ठिकाणी त्रुट्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने निवड प्रक्रियेच्या अनुषंगाने ज्या होत्या तर त्या 2025च्या शिक्षक भरतीमध्ये पुन्हा या ठिकाणी जी काही पुनरावृत्ती त्या ठिकाणी नाही व्हायला पाहिजे, त्या अनुषंगाने वेगवेगळे जे काही संघटनेच्या माध्यमातून जे मागण्या आहे, निवेदने आहे तर ते सध्या बघा होत आहे. आणि त्या अनुषंगाने माननीय जे काही शिक्षण मंत्री महोदय आहे तसेच माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत ज्या नवीन सध्या बघा या ठिकाणी शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने ज्या मागण्या आहेत तर त्या मागण्या सध्या बघा या ठिकाणी होत आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या सध्या स्थिती नेमकी काय आहे तर ती संपूर्ण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरतीच्या अनुषंगाने 2025ची जी काही शिक्षक भरती आहे तर त्याच्या ह्या ठिकाणी मार्फत सध्या जे काही महत्त्वाचं पहिलं जे पत्र आहे तर ते शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या वतीने या ठिकाणी 2025च्या शिक्षक भरतीच्या ह्या ठिकाणी बघा उद्देशाने जे पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे. आता हे 17/10/2025चं हे पहिलं पत्र सध्या बघा आपण म्हणू शकतो, कारण ह्याच्यामध्ये जी काही प्राथमिक माहिती आहे म्हणजे ह्या ठिकाणी जी शिक्षक भरतीसाठी करावयाची जी काही कार्यवाही आहे त्याच्यामध्ये बिंदू नामावली आहे, रोस्टर चेकिंग आहे, तर त्या अनुषंगाने ज्या सूचना आहे तर त्या सूचना या ठिकाणी प्राथमिक स्वरूपात सध्या देण्यात आल्या. आता ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही पवित्र प्रणालीवर ज्या ज्या आस्थापनाच्या जाहिराती येणार आहे तर त्यांना संपूर्ण जे काही सध्या बघा सूचना आहे तर ती सूचना इथं देण्यात आली. आपल्याला माहिती आहे की पवित्र प्रणालीवर ज्या काही शिक्षक भरतीच्या जाहिराती येत असतात तर त्या महानगरपालिकेच्या जाहिराती येत असतात, म्हणून ह्या ठिकाणी आयुक्त महोदय संपूर्ण महानगरपालिकेच्या त्यांना देखील हे पत्र इश्यू करण्यात आले. त्यानंतर जिल्हा परिषदच्या ज्या काही vaccancy आहे संपूर्ण जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पत्र दिलं आहे आणि जे काही अनुदानित संस्था आहे बरोबर, त्याच्यामध्ये अंशतः अनुदानित आणि विना अनुदानित आणि 100% अनुदानित अशा संपूर्ण खाजगी शैक्षणिक संस्था आहे तर त्यांचे अध्यक्ष सचिवांना देखील सूचना इथं देण्यात आली. आता ह्याच्यामध्ये प्राथमिक जी काही माहिती होती तर ती माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला सांगितली होती, जे पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीसाठी बिंदू नामावलीच्या माहितीबाबत अशा पद्धतीची इथं हेडिंग होती. म्हणजे पवित्र पोर्टल जी काही शिक्षक पदभरती आहे त्या पदभरतीसाठी बिंदू नामावली रोस्टर चेकिंग करणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्यानुसारच जी काही पुढील जाहिरातीची कार्यवाही आहे तर ती सध्या बघा इथं होणार आहे. आणि त्या अनुषंगाने हे प्राथमिक स्वरूपात ज्या सूचना आहेत तर त्या सूचना इथं देण्यात आले होत्या. आता हे पत्र वरिष्ठ स्तरावरनं होतं आयुक्त कार्यालयाच्या वतीने. ह्याच्यामध्ये ज्या सूचना आहे तर त्या सूचनेनुसार इथे जे काही सध्या आदिवासी बहुल जिल्हे तर त्या अनुषंगाने देखील सर्व जे काही प्रचलित तरतूद आहे तर ती विचारात घेऊन बिंदू नामावली तपासणी करून घ्यावी, अशा पद्धतीची आदिवासी बहुल 8 जिल्ह्यांसंदर्भात देखील इथं सूचना देण्यात आली आहे. आता हे जे संपूर्ण जर आपण सूचना जर बघितल्या तर ह्याच्यामध्ये आपल्याला संच मान्यतेच्या अनुषंगाने आणि जी काही संच मान्यता ह्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की 2022च्या पदभरतीमध्ये जो काही दुसरा टप्पा झाला होता, म्हणजे आताचा जो काही दुसरा टप्पा सध्या बघा झाला 2022च्या पदभरतीमध्ये, तर तेव्हा देखील बिंदू नामावली तपासण्याकरता ज्या काही सूचना आहे तर त्या सूचना सध्या बघा देण्यात आल्या होत्या. आता शिक्षक जी भरती आहे 2025ची, तर ही शिक्षक भरती नेमकी कोणत्या बिंदू नामावलीच्या ह्या ठिकाणी बेसवर होणार आहे, तर ही जी शिक्षक भरती आहे तर ती ह्या ठिकाणी बघा जी काही संच मान्यता आहे 2024-25च्या मान्यतेनुसार रिक्त पदे विचारात घेऊन ह्या ठिकाणी संपूर्ण जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही या ठिकाणी होणार आहे. आता त्या अनुषंगाने मागे टप्पा 2मध्ये देखील रोस्टर चेकिंग झाले होते, त्याच्यामध्ये ज्यांचं रोस्टर सध्या बघा या ठिकाणी डेट देण्यात आलेली सांगितलेले आहे की मागील सूचनाप्रमाणे शासन निर्णय 27/2/2024 नंतर बिंदू नामावली तपासलेले असेल तर पुन्हा बिंदू नामावली तपासण्याची आवश्यकता नाही. तथापि ज्या व्यवस्थापनांनी शासन निर्णय 27/2/2024 नंतर बिंदू नामावली तपासलेली नसेल ती तपासून शिक्षक पद भरतीसाठी तयार राहण्याचं ह्या ठिकाणी बघा आवश्यक आहे, अशा पद्धतीची सूचना इथं देण्यात आली होती. म्हणजे ज्यांचं ज्यांचं बिंदू नामावली तपासले गेले तर त्यांनी पदभरतीसाठी तयार राहायचं ह्या पद्धतीने सूचना होती. आता ह्याच्यामध्ये ज्या काही सूचना आहे तर ह्या सर्वसाधारण ज्या सूचना आहे शिक्षक भरतीच्या अगोदर ज्या प्रक्रिया व्हायची आहे त्याच्या अनुषंगाने होतं. तसंच बघा आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरती जेव्हा स्टार्ट होईल त्याच्यामध्ये जे काही मागे वेगवेगळे सध्या बघा राऊंड लागले होते, त्या राऊंडमध्ये 2022च्या पदभरतीमध्ये आपल्याला पहिला जो काही राऊंड लागला होता म्हणजे टप्पा 1मध्ये फेज 1मध्ये, तर त्याच्यामध्ये जे उमेदवार निवड झाले होते तर त्याच उमेदवारांना पुन्हा दुसऱ्या टप्प्यामध्ये संधी मिळाली होती आणि तेच उमेदवार परत या ठिकाणी निवड झालेले उमेदवार दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळाले. त्यानंतर जो काही फेज 2 संदर्भात बघा या ठिकाणी राऊंड लागला, त्या राऊंडमध्ये देखील ते उमेदवार पाहायला मिळाले. म्हणजे एकच उमेदवार 3-3 4-4दा सध्या बघा त्या ठिकाणी निवडला गेला होता आणि त्या अनुषंगाने इतर जे काही कमी मार्कवाले उमेदवार होते तर त्यांना पदभरतीमध्ये सध्या संधी मिळाली नव्हती. म्हणजे तिथं एकदा नाही तर 4-4 जे काही बिंदू आहे तर त्यांचं सध्या बघा नुकसान झालेलं आपल्याला 2022च्या पदभरतीमध्ये पाहायला मिळत आहे. म्हणजे 4 जर टप्पे इथं होत असेल तर 4 उमेदवार त्या ठिकाणी प्रत्येक जे काही टप्प्यामध्ये उमेदवार तिथं सिलेक्ट झाले असते, परंतु तोच तोच उमेदवार त्या ठिकाणी शिफारस झाल्यामुळे तो जो काही बिंदू आहे त्याच्यावरती इतर जे काही कमी मार्कवाले उमेदवार होते तर त्या कमी मार्कवाल्या उमेदवारांना सध्या बघा शिफारस त्या ठिकाणी झाली नव्हती. म्हणून त्या ठिकाणी जी काही जी 2022मध्ये प्रक्रिया होती तर ती प्रक्रिया आता 2025मध्ये त्या पद्धतीने बघा पार नाही पडायला पाहिजे आणि त्या अनुषंगाने ज्या काही मागण्या आहेत तर त्या मागण्या देखील सध्या होताना आपल्याला दिसत आहे. आता त्या मागण्या तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी जे काही विधानसभा सदस्य आहे खोडे श्याम खोडे, लक्ष्मीबाई रामचरण, तर त्यांच्या वतीने ह्या ठिकाणी बघा महत्त्वाचं जे काही मतदारसंघ आहे जिल्हा वाशिम, तर त्यांच्या वतीने इथं एक शिफारस जी आहे तर ती माननीय शिक्षण मंत्री महोदयांना इथं केलेली आहे. आता ही जी मागणी आहे तर ही मागणी जे काही संदर्भ इथं देण्यात आलं आहे की युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटनेच्या महत्त्वाचं जे निवेदन आहे तर ते निवेदन सध्या बघा इथं देण्यात आलं होतं 13/10ला आणि त्याच्यानुसार जो इथं विषय देण्यात आला आहे पवित्र पोर्टल अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2000 या ठिकाणी 25ची पदभरती प्रक्रिया जलद पार पाडताना विविध मागण्यांचा विचार करण्यात यावा. म्हणजे जी शिक्षक भरती आहे TAIT 3 संदर्भात तर ती जलद पार पाडताना ज्या काही मागण्या आहेत तर त्या मागण्यांचा विचार करण्यात यावा अशा पद्धतीने माननीय मंत्री महोदयांना हे सध्या निवेदन इथं देण्यात आलं आहे. आता याच्यामध्ये नेमक्या मागण्या काय आहेत तर त्या देखील इथं तुम्हाला दाखवतो. आता इथं बघा बुद्धिमत्ता जी काही चाचणी झाली TAIT परीक्षा 3 या प्रक्रियेमध्ये जलद पार पाडताना विविध मागण्यांचा विचार करण्यात यावा, त्याच्यामध्ये खालील प्रमुख मागण्या इथं देण्यात आलेल्या आहे. आता ह्याच्यामध्ये प्रमुख मागण्या ज्या आहे तर त्या इथं बघा 4 मागण्या आपल्याला दिसत आहे. ह्याच्यामध्ये पहिली जी मागणी होती तर ती म्हणजे वर्ग 1 ते 12ची बिंदू नामावली त्वरित पूर्ण करून माननीय आयुक्त कार्यालयाच्या मार्फत परिपत्रक काढण्यात यावे. आता ही जी काही 1 ते 12ची बिंदू नामावली संदर्भात जे आपण मागे तुम्हाला प्राथमिक जे पत्र आहे तर ते दाखवलं, त्याच्यामध्ये देखील बिंदू नामावलीच्या सूचना देण्यात आल्या आहे, जेणेकरून लवकरात लवकर बिंदू नामावली त्या ठिकाणी पूर्ण होईल आणि जाहिरातीची प्रक्रिया लवकरात लवकर तिथं सुरू होऊ शकते. त्यानंतर दुसरा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे समूह शाळा कार्यक्रमबद्दल माननीय आयुक्त कार्यालयाच्या वतीने ह्या ठिकाणी VC घेऊन 0 ते 5 पटसंख्याच्या शाळा बंद करून युडाईस प्लस रद्द करण्याचे पत्र मागे घेण्यात यावे. कारण आपल्याला माहिती आहे की महत्त्वाचं या ठिकाणी समूह शाळा कार्यक्रम होता, त्याच्यानुसार एक महत्त्वाचं पत्र सध्या बघा निघालं होतं की ज्या शाळा 0 ते 5 पटसंख्या आहे तर अशा शाळा सध्या बघा त्या ठिकाणी बंद करायच्या अशा पद्धतीचं जे काही पत्र होतं तर ते पत्र सध्या बघा या ठिकाणी मागे घेण्यासंदर्भात जे काही सूचना असेल किंवा मागणी आहे तर ती मागणी इथं करण्यात आली आहे. म्हणजे जे काही 0 ते 5 पटसंख्या असलेल्या शाळा देखील ह्या ठिकाणी बंद होऊ नये त्या उद्देशाने इथं बघा सध्या मागणी घेण्यात आली. कारण बंद जर झाली तर त्या ठिकाणी जी काही vaccancy असेल तर ती vaccancy सध्या येणार नाही. तर ही एक महत्त्वाची मागणी होती. त्यानंतर इथं तिसरी जी काही मागणी आहे ती म्हणजे शिक्षक भरती 2025 ही एक बिंदू एक पद यावर राबवली पाहिजे असे निर्देश करतो, कारण त्यामुळे जास्तीत जास्त अभियोग्यता धारकांना शिक्षक भरती 2025मध्ये संधी मिळेल. आता तुम्हाला मागे सांगितलं 2022ची शिक्षक भरतीमध्ये एका उमेदवाराला 4-4, 5-5दा सध्या संधी दिली गेली होती. आता त्याच्यामुळे जे काही इतर उमेदवार होते, जे सध्या क्वालिफाय उमेदवार ज्यांना मार्क ते सध्या बघा या ठिकाणी थोडे कमी होते, परंतु त्यांना जी काही संधी असेल तर ती संधी तिथं मिळाली नव्हती, कारण तोच तोच उमेदवार 3 ते 4दा सध्या बघा प्रत्येक लिस्टमध्ये निवडला गेला होता आणि तो उमेदवार फक्त कुठेतरी एकाच ठिकाणी जॉईन झालेला आहे. म्हणजे 3 ते 4 वेळा प्रत्येक उमेदवार त्या ठिकाणी आपल्याला लिस्टमध्ये पाहायला मिळाला आणि त्या अनुषंगाने उमेदवारांचं सध्या बघा इतर उमेदवारांचं नुकसान झालं. तर तसं नुकसान आता 2025च्या पदभरतीमध्ये व्हायला नाही पाहिजे, म्हणून जी काही 2025ची शिक्षक भरती आहे तर ती एक बिंदू एक पद यावर राबवण्यात यावी. म्हणजे एका बिंदूवरती या ठिकाणी कोणताही एक पदावरती जो काही उमेदवार असेल तर त्याचं सिलेक्शन झाल्यानंतर त्याला पुढे कोणत्याही दुसऱ्या पदावर बघा सिलेक्शन त्या ठिकाणी मिळू नये, कारण याच्यामध्ये एक पद जर त्याला मिळालं तर दुसऱ्या पदावर दुसऱ्या उमेदवाराला त्या ठिकाणी संधी तिथं बघा मिळू शकते आणि ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त उमेदवारांना शिक्षक भरतीमध्ये जी काही संधी असेल तर ती संधी इथं मिळू शकते. त्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची 3 नंबरची मागणी इथं आहे. त्यानंतर इथं 4 नंबरची मागणी म्हणजे NAP 2020 धोरणनुसार शिक्षक भरती ह्या ठिकाणी 100% झाली पाहिजे, कारण 100% शिक्षक भरती झाली तर जास्तीत जास्त पदांची ह्या ठिकाणी बघा येऊ शकते आणि या त्यांच्या प्रमुख मागणीवर गांभीर्याने विचार करून त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यात याव्या अशा पद्धतीची इथं विनंती देखील सध्या बघा करण्यात आलेली आहे. म्हणजे ह्या मागण्या आहेत तर ह्या मागण्या सध्या बघा इथं करण्यात आल्या आहेत. तर ह्याच्यामार्फत पुढे जी काही शिक्षक भरती असेल तर त्या शिक्षक भरतीमध्ये नक्कीच बघा विचार होऊ शकतो आणि इतर जे काही कमी मार्क असलेले उमेदवार जरी असेल तरी देखील त्यांना बघा ह्या ठिकाणी संधी मिळू शकते. आता ह्याच्यामध्ये 100% शिक्षक भरतीच्या अनुषंगाने जास्तीत जास्त vaccancy येण्यासंदर्भात या ठिकाणी संपूर्ण जो काही पाठपुरावा असेल तो देखील करणे गरजेचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त vaccancy आली तर जास्तीत जास्त उमेदवारांना संधी त्या ठिकाणी मिळू शकते. तर ह्या महत्त्वाच्या मागण्या ज्या आहेत तर त्या मागण्या इथं करण्यात आल्या आहेत. तर सध्या एक महत्त्वाची जी काही अपडेट आहे शिक्षक भरतीच्या अनुषंगाने तर ती होती. आता जी काही पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन असेल तर ते रजिस्ट्रेशन मे बी लवकरात लवकर सुरू होण्याच्या अनुषंगाने ज्या काही मागण्या आहे, आंदोलन आहे तर ते देखील सध्या सुरू आहे, जेणेकरून लवकरात लवकर ह्या ठिकाणी रजिस्ट्रेशन टॅब असेल किंवा इतर ज्या काही बाबी असेल पवित्र पोर्टलच्या त्या देखील सध्या बघा इथं मे बी सकारात्मक जो काही प्रतिसाद असेल तर तो मिळू शकतो. ज्या पद्धतीने पत्र सध्या इश्यू होत आहे, मागण्या होत आहे, त्याच्या अनुसार पुढील जी काही भरती प्रक्रिया असेल तर ती लवकरात लवकर सध्या बघा इथं होऊ शकते. तर पुढची अपडेट जशी येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी हे एक महत्त्वाचं जे काही अपडेट आहे तर ती अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आवडला असेल तुम्ही लाईक करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर ह्या संदर्भात काही कमेंट असतील कमेंट नक्की करा, त्याच्यावर योग्य तो रिप्लाय तुम्हाला देऊ. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.